नमस्कार, तर बघूयात सोयाबीन मार्केटचे बाजारभाव. सध्या सोयाबीनला काय बाजारभाव आहे डिटेलमध्ये जाणून घेऊयात. मालेगाव वाशिममध्ये जास्तीत जास्त 4550 रुपये, कमीत कमी 4200 रुपये आणि सरासरी 4360 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव जे आज गेलेला आहे. खरे ताजे बाजारभाव आहे. कारंजामध्ये जास्तीत जास्त 4435, कमीत कमी 4155, तर जास्तीत जास्त 4345 रुपये बाजारभाव गेलेला आहे. यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये जास्तीत जास्त 4265, कमीत कमी 4265, तर सरासरीसुद्धा 4265 रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव जे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर बाराशेमध्ये कमीत कमी 4400, सरासरी 4400, तर जास्तीत जास्तसुद्धा 4400 रुपये बाजारभाव पाहायला मिळत आहे. 340 क्विंटलची आवक बाराशेमध्ये या ठिकाणी आलेली आहे. यानंतर जर बघितलं तर जे आहे लासलगाव विंचूरमध्ये कमीत कमी 3000, सरासरी 4375, तर जास्तीत जास्त 4416 रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव लासलगाव विंचूरमध्ये पाहायला मिळत आहे. 575 क्विंटलची आवक आलेली आहे.